नाही नाही, मी पाठवणार, मी एक पुरावा म्हणून पाठवणार साहेब, मी पुरावा म्हणून पाठवणार. हे मी पुरावा, माझ्यावर गुन्हा दाखल झाला तरी चालेल, मी पुरावा म्हणून रेकॉर्ड करणार. मी जर का 105 रुपये साहेब, मी 105 रुपयाचं तिकीट काढलंय आणि रेल्वे कर्मचारी एनआरएमयूचं कार्ड जर खिशात घालून, हा बोला बोला.
आता बोलू. तुमचा पास दाखवा, कुठला आहे?
हे मी जेव्हा आरडाओरड केलं तेव्हा बघायला सुरुवात केली तुम्ही, त्यांना उठवलं.
पास दाखवा.
आधी यांना उठवत नव्हते तुम्ही. तुमचे बघा मग त्यांना बघा यांना मग त्यांना का उठवलं?
हा पास रेल्वे कर्मचारीला
मी का उठव बरं मग त्यांना हा?
पहिले मला सांगा, हा पास allowed
ऐका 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 ऐका, हे मी विचारायला भाग पाडलं, हे मी विचारायला भाग पाडलं तुम्हाला. ऐका, हे तुम्हाला मी विचारायला भाग पाडलं. ऐका, मी विचारायला भाग पाडलं तुम्हाला की त्यांचा पास चेक करा. मला सांगा, त्यांच्या बघा, त्यांच्या खिशामध्ये एनआरएमयूचं कार्ड आहे.
ते कार्डची काही घेणं देणं नाही.
त्यांच्यावर काय पावती फाडली तुम्ही सांगा. काय काय चेक केलंय तुम्ही? काय चेक केलंय? यांचं चेक केलं, त्यांचं चेक केलंय का? नाही, नाही, त्यांचं चेक केलं का दाखवा मला. त्यांचं चेक केलं का? नाही नाही, त्यांना पुढे काय घेऊन जाता? पावती का नाही फाडत त्यांची? त्यांची पावती का नाही फाडत तुम्ही? हे चुकीचं आहे ना. मी जर का 5 पट पैसे दिलेले आहेत, याला काय अर्थ आहे? यांची पावती का नाही फाडत तुम्ही? नाही, मला हा पुरावा घेऊनच जायचा डीआरएम साहेबांकडे. प्रत्येक वेळी काय तुमचे रेल्वे कर्मचारी बसणार आहे, एनआरएमयूचं कार्ड खिशात ठेवणार, आम्ही 5-5 पट पैसे द्यायचे, वरून तुमची दादागिरी सहन करायची. यांच्याकडनं तुम्ही पावती का नाही फाडत आहात? मला टीसी साहेब उत्तर द्या. नाही नाही, बनवतील म्हणजे मी आरडाओरड केल्यानंतर बनवायला लागली ना, तोपर्यंत काही करायला मागत नव्हते. कम डाऊन नाही हो, हे चुकीचं आहे ना, आम्ही पैसे भरायचे.
हॅलो.